दोन हजार सव्वीस महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक घेण्यात येणार. या निवडणुकीमध्ये प्रत्येक नागरिकाला सावध राहण्याच्या सूचना आज वेळ आली आहे. असे तुमच्याकडे प्रत्येक उमेदवार तुमच्या दारामध्ये व तुमच्याकडे पाय पडून मतं मागण्यासाठी येत आहेत. मतदान मलाच करा असे तुम्हाला सांगतात. मी तुमच्या वॉर्डमध्ये भरपूर काम केलं, असे काही काम केले असे सांगतात. पाच वर्ष निवडणूक झाले नव्हती, पण पाच वर्ष नगरसेवक नव्हता. त्या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त हे सर्व काम करून घेत होते. आज चांगले उमेदवार बघून अशा उमेदवारांना निवडून द्यावे की पाच वर्ष तुमचे काम इमानदारीने करणार, अशा उमेदवारांना नगरसेवक म्हणून आपण निवडावे. चांगले उमेदवार निवडून आणावे अशी विनंती करत आहे आणि चांगले उमेदवार मी तुम्हाला दाखवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.